हाय, हॅलो, नमस्कार guys, welcome back to my YouTube channel. तर सकाळचे वाजलेले आहेत आता 10 आणि मी आता जस्ट उठलेली आहे. तुम्ही बघू शकता, बिचारा वगैरे सगळा तसाच आहे. खूप असा पसारा आहे घरामध्ये. चहाची भांडेसुद्धा आहेत, कपडेसुद्धा आहेत, आंघोळ आहे, लादी आहे, प्लस मला गहूसुद्धा साफ करायचे आहेत. तर तुम्ही पण माझ्यासोबत असेच कनेक्ट राहा आणि vlog continue करा. तर इथे सकाळ झालेली होती. मी सकाळ सकाळी आधी रूम क्लीन करायला घेतली. तर सुरुवात केली, बिछाना काढला आणि झाडू मारायला घेतला. माहीत नाही, तर सगळ्या खिडक्या दारं कंटिन्यू बंद असतात, तरी पण माती भरपूर येते घरामध्ये. भरपूर वैताग आणला आहे. भांडी पण मला 2-2 महिन्याला घासावी लागतात. असं मग वैताग येतो मला. 4-5 महिन्यातून एकदा रॅक घासायला काही वाटत नाही, पण असं 2-2 महिन्याचं घासायला म्हटलं ना तर खूप वैताग येतो. पुढे मी दाखवलेलंच आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता किती घरात माती येते. आणि ही असं नाही आहे की सकाळी झाडू मारला की लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी, दिवसातून 3 वेळा झाडू होतो. एकदा सकाळी, दुपारी आणि 5 वाजतासुद्धा होतो आणि रात्री बिछाना टाकायच्या आधीसुद्धा एकदा मी रूम क्लीन करून घेत असते. तरी पण माहीत नाही काय कुठून कचरा येतो तो. तर तुम्ही बघू शकता पुढे इतकी माती आहे, इतकी माती आहे बघा. मला डस्ट दिसतच असेल, हो दिसतेच आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर असं का आणि कुठून येते हेच समजत नाही मला. आणि शिवाय हे नुसती लादीवरच नाही तर सगळीकडे, मशीनवरती, कपड्यांवर, टीव्हीवर, फ्रीजवर, सगळीकडे. आणि भांडीवर तर प्रचंड. कुणी आलं ना घरी असं बोलतील की बाई भांडीच घासत नाही म्हणून, तर तसं काही नाही आहे. माझी क्लिनिंग असतेच आणि काय एवढी काही भांडी नाही आहे, तरी पण माझे असतात काही ना काहीतरी चालू. आणि एवढं काही कामच नसतं, एका दिवसात पण होऊ शकतं, पण चालूच असतं काही ना काही. पण ही डस्ट येते कुठून काही माहीत नाही मला. तर हाय, हॅलो, नमस्कार guys, welcome back to my YouTube channel. तर तुम्ही सकाळी बघितलंच असेल घरात किती पसारा होता तो. जस्ट मी 10 वाजता झोपेतून उठलेली होती आणि आता वाजलेले आहेत 1:30 वाजले, 1:45 झालेले आहेत. आता जस्ट मी जेवलेली आहे, घरसुद्धा आवरून झालेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ काही इतका स्पेशल नव्हता, 1-2 दिवस गॅप पडला होता म्हणून म्हटलं आधी सारखं नको म्हणून चॅनल, म्हणून जस्ट व्हिडिओ स्टार्ट केला होता सकाळी. तर घरसुद्धा आवरून झालेलं आहे. आणि तुम्ही म्हणाल चेहरा असा का, तर घरात मी नाही करत मेकअप, बस फक्त मॉइश्चरायझर केलं आहे चेहऱ्याला आणि बस टिकली, बाकी काही नाही. आणि जस्ट मी जेवलेली आहे. तर जसा तुम्ही शॉर्ट्सला रिस्पॉन्स देता तसंच तुम्ही मोठ्या व्हिडिओ पण बघा आणि पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. सर्च करत बसायची गरज नाही आहे तुम्हाला. <clears throat> तर तुमच्या इथे क्लायमेट कसा आहे सांगा. आमच्या इथे तर भरपूर थंडी पण आहे आणि सकाळी ऊन अजिबात येत नाही, आभाळ असतं, असं वाटतं की पाऊसच पडेल काही क्षणामध्ये, असं क्लायमेट आहे. तुमच्याकडे कसं आहे ते सांगा. आणि पाऊस पडण्याची शक्यता दिलेली आहे भरपूर राज्यांमध्ये. तर तुमच्याकडे कसं क्लायमेट आहे हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि स्पेशल असं काही नाही आहे आजच्या व्लॉगमध्ये, जस्ट कामं वगैरे झालेत, घर आवरलेले आहे. आणि उद्या गुरुवार आहे लास्ट, तर उद्या पण मी करीन व्हिडिओ सुरू. तर कसा वाटत आहेत व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आणि कसे व्हिडिओ करू मी, कसले कलेक्शन बघायचे असतील तुम्हाला तेही मला नक्कीच सांगा कमेंट करून, मी नक्कीच ते व्हिडिओ करीन. आणि नुसते व्हिडिओ बघूच नका शॉर्ट्स, तर सबस्क्राईबसुद्धा करत जा चॅनलला. सबस्क्राईब केल्याने माझे सबस्क्राईब वाढतील, यूट्यूब फॅमिलीसुद्धा वाढेल. तर आणि आता काही नाही, आता गहू साफ करायचे आहेत मला, दळण द्यायचं आहे संध्याकाळी. गहू तर साफ करायचेच आहेत आज. आज बऱ्यापैकी झोप झाली आहे, सकाळी 10 वाजता उठलेली मी. तर गहू साफ करणं पण तितकंच गरजेचं आहे. तर आता मी साफ करीन गहू आणि संध्याकाळी दळण देईन आणि नंतर मग थोडंफार झोपीन. संध्याकाळी आज काय बुधवार, खिचडीच करीन, झालं. चला तर मग व्हिडिओ इथे स्टॉप करते मी. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये उद्याच्या. तर चला तर मग.